ताजी वेलेली गाय.
काय किंमत होईल याची?
सांगायला 80, व्यवहाराला आलो कमी जास्त.
70 पर्यंत होईल यावर.
होईन होईन होईन. पाहू शकता शेतकरी मित्रांनो.
पाहताय मित्रांनो, अशा मोठ्या मापाच्या गाई सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. काय होईल या गाईचं?
सांगायला 21चा भाव, व्यवहाराला आलो कमी जादा होईल.
90 पर्यंत होईल.
होत्या ना, होत्या 90-95 होत्या, एकदम टॉपच्या. बरं ठीक आहे.
मित्रांनो, अशा पहिल्या कालवडी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात घोडेगाव बाजारात विक्रीसाठी येतात. जर आपणास खरेदी करायचं असेल तर बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर या बाजारात अशा प्रकारच्या गायी खूप मोठ्या प्रमाणात येतात विक्रीसाठी. आणि गणेश पाचे यांची दाव.
शेतकरी
मित्रांनो, जर आपणास अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असतील तर नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, आपण कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गायी खरेदी करू शकता. साधारण 15 लिटर पासून ते 25 लिटर पर्यंत दूध देणाऱ्या गायी यांच्याकडे उपलब्ध असतात. अशा गायी खरेदी करायच्या असतील तर नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
लेली.
अशी वेलेली गाई खरेदी करायची असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीची जर गाई खरेदी करायची असेल आपणास तर लाखाच्या आसपास सध्याचे रेट आहे.
कारवडीचे लय फोन येते, आंबट होत.
काय सांगितलं म्हणल्या?
ते 55 म्हणते दोन्हीचे, मी 65 म्हणतो.
तुमचे आहेत का कालवडी?
हा, माझे.
ते किती येतात? 55 जोडीचे.
हा, जोडीचे.
10,000चा फरक आहे. मग काय होईल आता?
यायला बोला म्हणलं शेवट.
घ्या हातावर हात घ्या.
बोला मालक.
65ला. काय म्हणता शेवट?
अरे बहीण, दोन म्हशी घेतल्यात ना, तुला फोन लावलाय. आपल्या दावणीला जाय म्हशी, आपल्या दावण माहिती ना, गौरव ट्रेडिंग. मंट्याचे आहेत, मंटे.
मित्रांनो, अशा पद्धतीचे कालवडीचे व्यवहार झालेले आहेत आज घोडेगाव बाजारातील. आपणास जर अशा कालवडी खरेदी करायच्या असतील तर नंबर दिलेला आहे आपण स्क्रीन. काय रेट सांगितला?
दाखवा बाजार, जाऊ द्या.
रेट?
त्याला जर
बोल बोला.
वर रे.
काय करते घेऊ?
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या पहिला रो कालवड, कोणती ब्रीड आहे जावेद भाई?
एचएफ मध्ये आहे.
एचएफ मध्ये आहे. काय किंमत आहे?
ही क्रॉस मध्ये आहे.
किंमत किंमत
किंमत 60,000च भाव आहे सांगायला.
सांगायला का पण आहेत का?
हो, गाभण नाही, पिशवी चेक करून भेटन तुम्हाला.
पूर्णपणे या वरात बसल्या किमती कमी होतील. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीच्या हाईटच्या कालवडी आहेत आणि पहिल्या रोहित दाताला कसे आहेत?
होते ना, 5-10 हजारांनी कमी होते. दहा दोन दोन
दोन दोन दात आहेत का? फायनल काय होईल किंमत?
देऊ, 2-5 हजारांनी कमी देऊ. व्यवहारात बसलं मागं पुढं होईल.
45 ने.
हिशोबाने मागितलं तर व्यवहारात होईल.
लय भारी मागितलं.
अय वर रे पुढं. कारवडी दाखव, कारवडी पहा फक्त.
काय करते घ्या, काय करते घ्या?
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या कालवडी खरेदी करायची असेल तर नंबर देतो. नंबर सांगा मालक.
मोबाईल नंबर 7028708577, 7028708577.
मित्रांनो, अशा कालवडी खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
दबा, दबा, चाल.
अंदर
काय रेट सांगितला? वाडा पुढे पुढे वाडा. किंमत किंमत 70.
हो.
आणि हिचे या वरात बसल्या.
65. होईल आता पुढे होईल.
अच्छा, 55.
काय व्हायचं तुझा चाललं 10-10 लिटर काय बेतापासून पक्का येऊ कमी जादा पण नियमाने बोला.
मग काय होईल फायनल? काय होईल?
आता कस तरी घेत तू असे कम कस तरी घेऊन राहिले ते कळा.
बोला, बोला, हे बघायचं हे.
हा, काय होईल, काय होईल फायनल?
तपासून आहेत ना आपल्याकडे, मग 11 आहेत आपल्याकडे तपासून.
फायनल.
पसंत नाही झाली ना आपला माल पसंत झाला पाहिजे. हिचं बघा, शेंडी पडून सुद्धा जात नाही 50,000 शेंडी फुटत नाही.
नाही.
दिली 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 आता.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकता घोडेगाव मार्केटमधील सगळ्या टॉपच्या गाई, सगळ्या टॉपच्या गाई.
मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात एचएफ गाय घोडेगाव बाजारात आलेले आहेत.
दर आठवड्याला 1 ते 1,500 गाई येते या मार्केटमध्ये. सगळ्यात स्वस्त बाजार आणि सर्व माल शेतकऱ्याचा, विदाऊट पंजाब बँगलोर.
पाहत आहे, खूप मोठा बाजार आहे. तुमची नजर जाईल तोपर्यंत बाजार पूर्ण एचएफ गायचा बाजार आहे.
प्युअर प्युअर शेतकऱ्याचा माल सगळीकडे. 1 ते 2 हजार गाई दर आठवड्याला येतात मार्केटमध्ये.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारच्या एचएफ गाय घोडेगाव बाजारात आलेले आहेत विक्रीला. जावेद भाई, काय आहे बाजार आज?
नमस्कार. बाजार बरं आहे, यासारखं आहे बाजार.
नक्की.
पावसामुळे जरा गिऱ्हाईक कमी आहे, पावसाच पडा नाही.
बाजारचे रेट कसे आहेत?
बाजाराचे रेट काय 80,000 पासून 1.5 लाखापर्यंत गाय भेटते.
हा.
गाय पाहुणे.
लाईन लावा. हो, लय भारी आहे.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई घोडेगाव बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. मालक, काय किंमत सांगितली?
अहो, किंमत सांगा पाटील.
3 लाख रुपये. या वरात बसल्यावर कमी होईल. जोडीचे सांगितले 3 लाख रुपये. फिरवा बर पुढं. या वरात बसल्यावर कमी होतील. काय ना गाणी होईल, 21 नी होईल का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा गाय बाजार आहे आणि आपण जर गाय खरेदी करायची असेल तर खूप मोठ्या संख्येने घोडेगाव बाजारात गाई विक्रीसाठी येतात. खरेदीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे जर गाय खरेदी करायची असतील तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. काय रेट आहे सध्याचे याचे?
सगळ्या लाखाच्या पुढे.
सगळ्या लाखाच्या पुढे. या वरात बसल्यावर कमी होतील.
कमी जादा होईल, कमी जादा होईल.
20, 22, 25 litre milk capacity दोन सगळं.
मी सगळेच काढतो ना. बघा ह्यो असा थंबनेल टाकतोय. असतात ते चित्र लोक.
लोकाला का
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ जाऊ.
कुठून आले यांचं घ्या.
कोणत्या गावाहून आले?
उस्मानाबाद.
बाजार कसा वाटला?
हा.
बाजार चांगला आहे का?
हा, बरा आहे बाजार.
बरं आहे.
किती घेतल्या गाय? किती घेतल्या?
तीन घेतले ते.
तीन गाय घेतल्या.
हा.
काय दराने घेतले?
काय दराने घेतल्या?
एक 80ला घेतली, एक 65ला आणि एक 77ला.
खरेदीसाठी कसा आहे बाजार?
खरीसाठी बरा आहे म्हणून आला.
आहे का?
हा.
तुमच्या परिसरात आहे का असा बाजार?
सांगोल्याचा आहे की मुस्लिम सांगोला.
आपण
पण इथं चांगल्या गाय मिळतात होलसेल दराने.
हा, इथं चांगल्या गाई भेटतात म्हणून आला.
आणि कमी रेट मध्ये मिळतात.
हा, कमी रेट मध्ये.
पंजाबवालेकडे जाऊ ना, एकदा मागून घ्या.
मित्रांनो, अशा गाई खरेदी करायची असेल तर लाखाच्या पुढे सध्या बाजाराचे रेट आहेत.
सफर बाजार.
सफर बाजार, सफर बाजार का?
सफर बाजार टाक.
नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण घोडेगाव बाजारात आलो आहोत आणि घोडेगाव बाजारातील एचएफ गाय बाजारात आहोत आणि सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत.
हा बोल.
काय रेट सांगितलं यांचा?
सांगायला 1.40चा भाव आहे. सगळ्या 25 लिटरच्या पुढच्या.
1.40चा भाव आहे. 25 लिटरच्या पुढं.
घोडेगाव मार्केटमध्ये सगळ्या टॉपच्या गाई, सगळ्या टॉप.
व्यवहारात बसल्यावर कमी होतील.
कमी जादा होईल सगळ्या टॉपच्या.
काय होईल? 1,10,000 होईल सगळा.
हा हो, त्यांना 1.10 21.
फोन नंबर सांगा.
7972570880.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर घोडेगाव बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. सांगताना मालक 1.5 लाख रुपये सांगतात, पण व्यवहारात बसल्यावर किंमत खूप कमी होत असते. यांचं काय होईल?
या सांगायला 1.10च भाव आहे, व्यवहाराला आलो कमी जादा होईल.
70, 75, 80 होतील.
90 नाही होता.
90. गणेश भाऊ, काय किंमत होईल या गायची?
सांगायला 21 आहेत, पण व्यवहाराला आल्यावर कमी जादा. ताजी वेलेली गाय आहे.
ताजी आलेली गाई.
हो. सांगायला 1,10,000 आहेत, व्यवहाराला आल्यावर कमी जादा होईल. 22 लिटर मिल्क कॅपॅसिटी, चार ठिकाणी चार आहे. घोडेगाव मार्केटमध्ये उपलब्ध आहे.
मित्रांनो, घोडेगाव बाजारात आता खूप मोठ्या प्रमाणात एचएफ गाई खूप मोठ्या प्रमाणात येतात.
सगळ्यात मोठा बाजार घोडेगाव.
म्हणजे महाराष्ट्रातील एक नंबर बाजार व्हायला काही अडचणच नाही आता. रेट सांगितलाय.
या पार्ट्या आहेत, 10-10 लिटर दूध आहेत.
10-10 लिटर दुधाचे आहेत.
हा.
दोन टायमाचे मिळून ना?
हा, दोन टायमाच, दोन टायमाच.
काय किमती काय सांगितल्या?
कोणत्या? यांच्या सरसकट सांगायला 50 40 ने द्यायचे आहेत.
40,000 रुपये देताय
हा.
का?
भावड्या संघ व्यापार कर जाय.
सर सगळं 60,000 म्हणतात.
40 नी देऊन टाकायचे आपल्याला कोणाला पण सरसकट.
40 ना? मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील, पार्ट्या दूध देणाऱ्या, तर तुम्ही नंबर घेऊ.
घोडेगाव बाजार, फक्त घोडेगाव बाजार.
हा, नंबर सांगा मला.
79 72 57 08.
पार्टी पार्टी. अय सोमा, अय सोमा, ते
सांगा नंबर.
79 72 57 08 80.
आपला संग बोल ना. पार्टी.
फक्त घोडेगाव बाजारात हा.
हा
फक्त घोडेगाव बाजार मध्ये भेटते.
मित्रांनो, आपणास घोडेगाव बाजारात अशा पद्धतीचे सध्याचे चालू रेट मध्ये
घोडेगाव बाजार,
घोडेगाव बाजार ब्रँड.
गाय खरेदीला सगळ्यात स्वस्त बाजार आहे का घोडेगाव?
घोडेगाव सगळ्यात स्वस्त बाजार घोडेगाव.
काय रेटने गाय असतात सध्या तरी?
सध्या खाटी घेतली तर 40, 42, 45 तपासून 50, 55, 60, 35 पासून मिळतील का?
35,000 पासून मिळतील.
गाई बघून ये.
घ्या घ्या, पूर्ण नाव सांगा.
मालक, घोडेगाव बाजारात सध्या गायचे काय बाजार भाव आहेत?
बाजार दर काय आहे?
दर 1,00,000, 1.20, 1.10, 1.30.
नाही नाही, या ताजे आहेत का?
हा, वेळेला आलेले आहेत.
वेळेला आलेले आहेत का? कमीत कमी दर किती आहे?
फायनल 80-85.
60-65 पासून नाही का?
खात्या भेटते 60-65 ला.
नाही नाही, ताज्या पण मिळतात की.
नाही भेटते ना त्याच्या पण किमती पाहू, माल पाहून.
माल पाहून, माल
हा, मग सुरुवात आपली 60,000 पासून होऊ शकते.
हो,
हिचं काय सांगितलं?
सांगा, किंमत सांगा.
हिचे 85 सांगत.
85 सांगितलं. या वरात बसल्या होईन का?
हा,
किती होईन?
70 फायनल.
हा, याला म्हणतात व्यवहार.
हा,
व्यवहार म्हणते.
हा, याच
हिचे किती? पुढे या तुम्ही, दिसू राहिले.
85,
85 या वरात बसल्या
70.
70. पाहताय मित्रांनो, अशा
बस का?
हा, आता जरा
प्रकारचे बाजार भाव आहेत सध्या. आणि महाराष्ट्रातील खूप मोठा प्रसिद्ध बाजार आहे घोडेगाव बाजार.
आमचे मेंढे कुठे गेले काय नाही.
आया, हिचं काय सांगितलं?
90,000,
या वरात बसल्यावर किती होईल?
85 फायनल.
85, म्हणजे 70-75 पर्यंत होईल.
आले आले.
हो, होईल होईल,
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीचे जर गाई खरेदी करायचे असतील आमच्या चॅनल तर्फे आल्यावर देताल का व्यवस्थित करून?
मोबाईल नंबर सांगा.
एकदम क्लिअर.
60,000नेच द्यायला पाहिजे.
तशा माल पाहून देऊ देऊ.
देऊ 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 देऊ. हा, यांना बी.
बोला,
कोणत्या गावात आले मालक? गाय बघायला आले खरेदीला.
सांगा आता.
मित्रांनो पाहू शकता, 22 प्लस 22-22 लिटरच्या बोलीत आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम प्युअर HF पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम प्युअर ब्रँड.
पुढे घ्या, पुढे घ्या.
घोडेगाव मार्केट मधल्या सगळ्यात टॉपच्या गाई.
काय किमती होत्या?
1,40,000 सांगायला आहेत, व्यवहाराला आलो कमी जादा होईल.
हा, 21 पर्यंत यावर होतोय.
होतोय होतोय. गाया चांगल्या आहेत सगळ्या, 22 प्लस
किती असतात आठवड्याला?
17-18 गाई असतात विक्रीसाठी यांच्याकडे.
मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीच्या गाई खरेदी केली तर घोडेगाव बाजारात उपलब्ध असतात.